आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत संभाव्य पूर परिस्थिती उपाययोजना करण्याकामी एन जी ओ आणि सामाजिक संस्था यांची बैठक संपन्न. पूर परिस्थितीत एक दिलाने काम करू, पूर परिस्थितीवर नक्की मात करू, आपला सहभाग सहकार्य मोलाचे ठरणार. शुभम गुप्ता. दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृहामध्ये आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत एन जी ओ सामाजिक संस्था कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये संभाव्य पूर परिस्थितीवर उपाययोजना आणि एन जी ओ सामाजिक संस्था कार्यकर्त्यांनी यांच्या समन्वयातून आपत्तीवर मात करण्यासाठी सदरची बैठक आयोजित करण्यात आली होती. विविध संस्थेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी आपली मतं यावेळी नोंदवलीत. यावेळी सामाजिक कार्यकर्ते श्री सतीश साखळकर यांनी सन दोन हजार एकोणीस मधील पूर परिस्थितीबाबत माहिती देऊन प्रशासनाने येणाऱ्या पूर काळात पूरबाधित क्षेत्रात राहणाऱ्या रहिवाशी यांना सूचना देऊन सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी काळजी घ्यावी. विसावा मंडळ यांच्या वतीनं संजय चव्हाण यांनी प्रशासनास सर्व सहकार्य करण्यात येणार आहे असे नमूद करून काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपले मत नोंदवलं. रॉयल बोट क्लब दत्ता पाटील यांनी प्रशासनास सर्व सहकार्य करण्यासाठी तयारी पूर्ण झाली आहे असे सांगितले. माजी सभागृह नेत्या भारतीताई दिगडे यांनी शहरातील पूर काळात वाहतूक आणि पाळीव प्राणी यांची रहिवाशी यांनी वेळेत काळजी घेण्यासाठी प्रशासनाने सक्त सूचना देणे आवश्यक आहे असे नमूद केलं. सन्माननीय माजी नगरसेवक अभिजित भोसले पूरपट्ट्यामधील नाले गैरप्रकारे वळवू नयेत यासाठी प्रशासनाने पाहणी करून त्याकामी पूर परिस्थितीची पूर्वी दक्षता घ्यावी. सांगलीकर म्हणून आम्ही पक्ष व अन्य भेद न ठेवता आपत्तीमध्ये प्रशासनाच्या बरोबर काम करण्यास तयार असणार आहे असे नमूद केलं. डब्ल्यू आर सी या संस्थेचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील, रोनक हर्षद, सचिन साळुंके यांनी वन प्राणी यांचं स्थलांतर करण्यास सहकार्य करणार आहे असे सांगितले. अमोल पाटील सामाजिक कार्यकर्ते यांनी आपत्तीमध्ये महापालिका क्षेत्रात वैद्यकीय सेवा देण्यास तयार आहे. श्री उमेश देशमुख नव्याने महामार्गावर होत असलेला भराव रस्ता प्रमाणात होत परिणामी पुढे महापूर येण्यास कारणीभूत ठरते, त्यावर लक्ष प्रशासनाने काळजी घ्यावी असे सुचवलं. प्रदीप पवार यांनी पूर परिस्थितीत वाहन दुरुस्तीबाबत सहकार्य करण्याची तयारी केली आहे.
मदनी मुस्लिम संघटना यांनी देखील सर्व प्रशासनाला सहकार्य करण्यासाठी तयारी दाखवली आहे. माजी नगरसेविका बेलवलकर यांनी सांगली गावभागमधील समस्यांबाबत माहिती देऊन पूर परिस्थितीत सोलर लाईट व बोट सुविधा उपलब्ध करून देण्यास विनंती केली आहे. अनिरुद्ध उपासना फाउंडेशन रवींद्र बेडखळे, राहुल डोपे पाटील यांनी हॅम रेडिओद्वारे सहकार्य करण्यासाठी प्रशासनाबरोबर राहणार आहे असे सांगितले. अनेक सामाजिक संघटना आणि त्यांचे प्रतिनिधी यांनी यावेळी उपस्थित राहण्याचं राहून पूर परिस्थितीबाबत आपली मतं नोंदवली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, विशेष कार्यकारी अधिकारी आपत्ती व्यवस्थापन नकुल जकाते, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, आयुक्त यांनी सर्वांचे आभार मानले. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.